नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आपल्याकडं विक्रीसाठी हे बिटलची पाट. तर हे बिटलची पाट तुम्ही बघू शकता, टॉप क्वालिटी बिटलची पाट आहे. जर कोणाला खरंच पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिला जाईल, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर हे बघू शकता तुम्ही बिटलची पाट कशी आहे कशी नाही ते. टॉप क्वालिटी बिटल पाट आहे. जर खरंच कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा. तर अतिशय तुम्हाला हे धरून दाखवतो पाट, अतिशय खूप चांगल्या क्वालिटीची पाट आहे. हे बघू शकता तुम्ही, हे नाकाचा पंच वगैरे, डोळे पांढरे आणि कानाची लेंथ बघू शकता ही तुम्ही, कान सहित ह्याचे अतिशय चांगल्या क्वालिटीची पाट आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा ही पाट कुठं आहे, तर हे पाट आहे सावरगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या गावात हे पाट आहे. जर खरंच कोणाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिला जाईल, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि त्यातून तुम्ही म्हणत असाल ह्या पाटीची किंमत काय, ह्या पाटीची किंमत आहे फक्त फायनल किंमत ह्याची फक्त किंमत फायनल दहा हजार रुपये किंमत आहे फक्त ह्याची. जर कोणाला खरंच पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिला जाईल, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा.